शिवसेना हा राजकीय पक्ष ज्यावेळी नुकताच उदयाला येत होता त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने घाशीराम कोतवाल या नाटकाला कडाडून विरोध केला होता. हे नाटक महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचं विडंबन करणार आहे. या नाटकात ब्राह्मण समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांची टिंगलटवाळी करण्यात आली आहे, हा शिवसेनेचा आक्षेप होता. पण यातली गोम वेगळीच होती. विजय तेंडुलकर यांनी घाशीराम कोतवालचं निमित्त करून काँग्रेस आणि शिवसेनेला लक्ष्य केलं होतं. काँग्रेसचे नेते विशेषतः वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील ज्या प्रकारे शिवसेनेला खतपाणी घालत होते त्यातून शिवसेनेची गुंडगिरी वाढतीये. एक दिवस ही गुंडगिरी काँग्रेसच्या गळ्याशी येणार आहे. शिवाय राजकीय नेते एखाद्या व्यक्तीला मोठं करतात, परंतु त्या व्यक्तीची कृत्य आपल्या अंगाशी येऊ लागली की त्याला संपवताना मागे पुढे पाहत नाहीत, हा संदेश तेंडुलकर यांना द्यायचा होता. हे सगळं आठवायचं कारण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ बनून आलेलं walmiki karad नावाचं प्रकरण. सत्तेवर येऊन एक महिनाही न झालेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला या प्रकरणाने नाकी नऊ आणलेत. वाल्मिक या शब्दाचा अर्थ मुंग्याचे वारूळ असा होतो, पण महायुती सरकारच्या दृष्टीने हे मुंग्यांचं वारूळ नसून सापाचं वारूळ बनलंय. फरक फक्त इतकाच आहे की त्या नाटकात मुख्य पात्र नाना फडणवीस असले तरी सध्याच्या राजकारणात नाना फडणवीस हे dhananjay munde आहेत. पण हे walmiki karad प्रकरण नेमकं आहे काय? त्यांचं santosh deshmukh हत्येशी काय कनेक्शन आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर रोजी शपथ घेतली. त्याला आठवडाही उलटत नाही तोच नऊ डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली. या निर्घृण हत्येमागे walmiki karad हा मुख्य सूत्रधार असल्याचे आरोप पहिल्या दिवसापासूनच होऊ लागले. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना walmiki karad नागपूरमध्येच होता असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी विधिमंडळात केला होता. त्यावरून उत्तर देताना सरकारची दमछाक झाली होती. विशेषतः walmiki karad हा dhananjay munde यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे त्याला dhananjay munde पाठीशी घालतायत असा आरोप विरोधकांनी केला होता. या आरोपांची तीव्रता एवढी होती की dhananjay munde दोन दिवस विधिमंडळ अधिवेशनात आलेच नाहीत. अखेर स्वतः फडणवीस यांनी विधानसभेत याबाबत निवेदन केल्यानंतर मुंडे विधिमंडळात आले. गेले जवळजवळ तीन आठवडे अशा प्रकारे dhananjay munde यांना तापदायक ठरले. तरीही walmiki karad आणि dhananjay munde यांच्या संबंधांवरून राजकीय वातावरण शांत व्हायला तयार नाही. मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. पण हा walmiki karad नेमका कोण आहे आणि त्याच्यामुळे dhananjay munde यांच्यावर ही वेळ का आली आहे असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. तर walmiki karad हा परळी नगर परिषदेचा माजी नगराध्यक्ष असून मंत्री dhananjay munde यांचा कट्टर समर्थक आहे. गेल्या दहा वर्षांपासून मुंडे यांच्यासाठी परळी मतदारसंघाचं राजकीय व्यवस्थापन तो सांभाळतोय. धनंजय यांनी राजकारण सुरू केल्यापासून walmiki karad सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत आहे असं स्थानिक लोक सांगतात. जिल्ह्यातील सर्व शासकीय आणि सामाजिक कार्यक्रमांवर त्याची नजर असते.
त्याच्याकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या स्थानिक अध्यक्षपदाची जबाबदारी सुद्धा आहे. बीड जिल्हा नियोजन समितीचा तो सदस्य आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना dhananjay munde हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यावेळी मुंडे यांची अनेक कामं तो बघायचा. विशेष म्हणजे वाल्मिक कराडची गैरकृत्य आत्ताच समोर येत आहेत असं नाही, यापूर्वीही त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल झालेत. santosh deshmukh यांच्या हत्येला काही दिवस उलटल्यानंतर पंकजा मुंडे यांची एक जुनी क्लिप व्हायरल झाली होती. त्यामध्ये त्यांनी walmiki karad आणि dhananjay munde यांच्यावर बरेच आरोप केले होते. ते विरोधकांना आयतं कोलीत देऊन गेले. कराड याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील छायाचित्रांमध्ये त्याची आणि dhananjay munde यांची जवळीक दिसून येते, परंतु याच अकाउंटवर त्यांची पंकजा मुंडे यांच्यासोबतचीही छायाचित्रे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक दिग्गज राजकीय नेत्यांचे फोटो कराड सोबत आहेत. वाल्मिक कराडची छायाचित्र शरद पवार यांच्यासोबतही आहेत. त्यावरून काय अर्थ लावायचा असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोलताना केला होता. पण असं असलं तरी वाल्मिक कराडच्या विरोधात बीडमध्ये जो असंतोष उसळला त्याची धग dhananjay munde यांना जाणवू लागली होती. त्यांच्या विरोधात बीडमध्ये सर्व पक्षांच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. परळी येथील औष्णिक वीज केंद्रातून कोणत्याही परवानगीशिवाय होणारी राख वाहतूक, वाळू उपसा यासह विविध अवैध धंद्यांमध्ये walmiki karad याचा सहभाग आहे. dhananjay munde यांचा आशीर्वाद असल्यामुळेच कराडला संरक्षण मिळतंय. म्हणूनच santosh deshmukh यांची हत्या करण्यापर्यंत त्याची मजल गेली. त्यामुळे केवळ खंडणी प्रकरणात नव्हे, हत्येच्या गुन्ह्यात कराडला आरोपी करावं आणि dhananjay munde यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. दरम्यान महायुतीतला प्रमुख पक्ष असलेल्या भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तर अगदी नको ते बोलून मुंडे यांच्या विरोधात आघाडी उघडली. आप पक्षाच्या नेत्या अंजली दमानिया यांनीही मुंडे यांच्यावर निशाणा साधला. देशमुख हत्या प्रकरणात तीन आरोपींचा खून झाल्याचा सनसनाटी आरोप त्यांनी केला. राज्याचे गृह मंत्रालय स्वतः फडणवीस यांच्याकडे आहे. सरकारने सीआयडीची नऊ पथकं आणि दीडशे पेक्षा जास्त कर्मचारी या प्रकरणाच्या तपासासाठी नियुक्त केलेत. एकंदर पाहता तेलंगी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर घाशीरामला वाचवणं जसं नाना फडणवीस यांना अशक्य झालं, तसंच वाल्मिक कराडला पाठीशी घालणं मुंडे यांना अशक्य बनलंय. त्याचीच परिणिती त्याने शरणागती पत्करण्यात झाली आहे. walmiki karad अखेर मंगळवारी पुण्यातील सीआयडी कार्यालयात पोलिसांना शरण आला. शरण येण्यापूर्वी त्याने स्वतःचा एक व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध केला. अपेक्षेप्रमाणे त्याने त्यात स्वतःवरील सर्व आरोप फेटाळून लावलेत. राजकीय द्वेषापोटी माझ्या विरोधात आरोप केले जात असून जर पोलीस तपासात मी दोषी आढळलो तर जी शिक्षा होईल ती भोगण्यासाठी मी तयार असल्याचा दावा त्याने केलाय. पण कोणत्याच राजकीय शक्तीला कराडला वाचवणं अशक्य आहे. थोडक्यात काय तर बीडचा स्थानिक घाशीराम आता कोतवालीत गेलाय एवढंच दिसून येत आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.